94व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला आजपासून सुरुवात होते. पाहूया त्याच संदर्भातल्या बातम्या. साहित्य संमेलनाची आजपासून सुरुवात होते. मराठी सारस्वतांचा कुंभमेळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून सुरुवात होते. दुपारी 4:30 वाजता या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि या साहित्य संमेलनाला माजी आणि आजी हे दोन्ही संमेलनाध्यक्ष गैरहजर असणार आहेत. ही मोठी बातमी. माजी संमेलनाध्यक्ष दिब्रेटो आणि आजी संमेलनाध्यक्ष नारळीकर हे दोघंही प्रकृतीच्या कारणास्तव गैरहजर असणार आहेत. काही वेळातच कुसुमाग्रज अर्थात विष्णू वामन शिरवाडकर यांच्या टिळकवाडीतल्या निवासस्थानापासून ग्रंथदिंडीनं या संमेलनाची सुरुवात होणार आहे. अगदी काही क्षणात ग्रंथदिंडी निघेल आणि या साहित्य संमेलनाला सुरुवात होईल आणि उद्घाटन हे संध्याकाळी 4:30 वाजता होणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग नाशिकमधून आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रशांत, सुरुवात ग्रंथदिंडीनं होतीये, कसं वर्णन कराल सगळ्याचं?
श्वेता, अपूर्व असा हा सोहळा असतो, कसा वर्णावा शब्दामध्ये अशा प्रकारची पूर्णपणे तयारी या ठिकाणी जय्यत दिसते. कुसुमाग्रज प्रतिष्ठान म्हणजे टिळकवाडीतील विवा शिरवाडकर यांचं हे निवासस्थान म्हणजे की साहित्यिकांच्या खऱ्या अर्थानं एका वेगळ्या मांदियाळीची अनुभवी देणारी ही जागा आणि याच ठिकाणी आता या ग्रंथदिंडीची सुरुवात होणार आहे. सगळे तयारी आहे, काय जय्यत तयारी केली आहे, पाऊस सुद्धा थांबलाय, काय सांगणार?
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये या नाशिक नगरीत, कुसुमाग्रज नगरीत आणि साहित्य नगरीमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. सर्व साहित्यिक, लेखक, कवी आणि विशेषतः वाचक यांचं सुद्धा सर्वांचं स्वागत करतो. या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आज पहिला दिवस आहे आणि ग्रंथदिंडीनी सुरुवात होते. या ग्रंथाचं पूजन, मान्यवरांचं पूजन, त्यांचं औक्षण अशांनी सुरुवात होणार आहे. मला नक्की आशा आहे की हे 3 दिवस
नक्की म्हणजे की फुलांनी सगळ्या या दिंडी सजलेली आहे, रस्ते रांगोळ्यांनी सजले. अजयराव, काय सांगाल?
अतिशय उत्साहपूर्ण नाशिक शहरामध्ये वातावरण आहे. शहराच्या इतिहासात नोंद होईल अशा पद्धतीने हे 94 मराठी साहित्य संमेलनाचं सर्व नियोजन लोकहितवादी मंडळ व नाशिककरांनी केलेलं आहे आणि त्याची आता इथं थोड्याच वेळात इथं पूजन होऊन सुरुवात होणार आहे.
पूजन होऊन या ठिकाणी सुरुवात होणार आहे. महापौर सतीश कुलकर्णी सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि याचमुळे आपण बघतोय की सगळ्यांचीच एक वेगळी तयारी आपल्याला दिसते. म्हणजे 1945 साली तात्या ज्यावेळेस साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, नाट्य संमेलनाचे सुद्धा अध्यक्ष असलेले एकमेव धुरणी असलेले तात्या आणखीन याच ठिकाणी त्यांच्या अनेक वेगवेगळ्या साहित्याच्या कलाकृती अनुभूती आणखी या दंडाची सुरुवात आहे. विनायकजी आपल्यावर आहेत. किती ग्रंथ आपण सहभागी करतोय दिंडीत?
ग्रंथदिंडीमध्ये महामंडळांनी जे नमूद केलेले आहेत ते ग्रंथ त्याच्यात समाविष्ट केलेले आहेत. पण मी मगाशी म्हटलं तसं तुम्ही आत्ता म्हटलं की फुलांनी पालखी सजली, तर हे गुलशनाबाद आहे. इथे कशाचंही सुवासात रूपांतर होतं आणि फुललं जातं, त्यामुळे साहित्याचं पण तेच आहे. आता लवकरच पूजनाला सुरुवात होईल.
सुरुवात होते. आपण बघतोय की इथले सगळे जे मान्यवर, आपण स्वागताध्यक्ष छगन भुजबळ, निमंत्रक महापौर सतीश कुलकर्णी असो, हे सगळेजण आलेले आहेत या दिंडीला.
जी
या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले सगळे मान्यवर आणि 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची ही दिंडी नाशिकच्या टिळकवाडी परिसरात असलेल्या कुसुमाग्रज अर्थात तात्यासाहेब विष्णू वामन शिरवाडकर यांच्या निवासस्थानापासून ही निघते.
जी जी प्रशांत,
जी पालखी आहे फुलांनी सजवलेली ही पालखी आणि याचबरोबर जवळपास 1500 ग्रंथ या दिंडीत सहभागी होत आहे आणि हे सगळे आता हा अपूर्व सोहळा दिसतोय.
प्रशांत, आपण वेळोवेळी या ठिकाणच्या सगळ्या हा जो काही माहोल आहे याचा आढावा घेत राहूच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. ग्रंथदिंडीला अगदी सुरुवात होतीये कुसुमाग्रजांच्या निवासस्थानापासून, यासाठी सगळे जमलेले आहेत. आधी ग्रंथदिंडी आणि संध्याकाळी 4:30 वाजता उद्घाटन, अशा प्रकारे हा पहिला दिवस साहित्य संमेलनाचा. या संदर्भातले सगळे अपडेट आपण घेत राहूच.